नमस्ते, आज आपण बनवणार आहोत वडापाव. वडापावसाठी मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेऊन आपण एका स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते एका भांड्यामध्ये काढू. हे बघा, हे काढायचे आणि एका पाते कुकरमध्ये पाणी ठेवले गरम व्हायला आणि त्याच्यामध्ये हे ठेवून देऊ. आणि ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि ह्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपण ना वडापावसाठी मसाला करूयात. मसाल्यासाठी एक चमचा धने टाकू, त्याच्यानंतर एक सात आठ मिरच्या टाकायच्या, दोन तुकडे करून टाकायचे. त्याच्यानंतर पुदिना धुवून घ्यायचा आणि लसूण एक दहा बारा पाकळ्या आणि अद्रक आणि इतकी कोथिंबीर. कोथिंबीर थोडी थोडीच टाकायची कारण आपल्याला कट करून वरून टाकायची आहे. आणि हे मिश्रण जाडं भरडं हे जाडं भरडं वाटून घ्यायचं. आता गॅस बंद करू आणि पूर्ण थंड होऊन देऊ. आता दोन चमचे ना ह्याच्यामध्ये तेल टाकायचं. त्यामध्ये आता थोडं जिरं आणि मोहरी टाकायची आणि ही कढीपत्ता चांगला धुवून आणि त्याचे तुकडे करायचे. छोटे छोटे. मसाला केला ना तो टाकायचा. हा मसाला चांगला परतून घ्यायचा. आता हा बटाटा चांगला बारीक केला आहे. याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे चांगल्या प्रकारे हलवायचं, मिक्स करायचं. त्याला बटाटा आहे ना तो ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा. आणि गॅस बंद करायचा.
हे बघा, हे असं चांगलं व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. आता हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. हे बघा, हे चांगलं मिक्स झालं. आता आता ह्याचे ना गोळे करून घेऊयात. असे सगळे गोळे करून घेऊ.
अर्धा किलो बे बटाट्यासाठी पाव किलो बेसन पुरेसं आहे. त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि चिमूटभर सोडा टाकायचा. आता हे व्यवस्थित पाणी टाकून मिक्स करायचं.
हे बघा, असं हे करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता ह्याच्यात गुठळी राहता कामा नये. चटणीसाठी ना थोडं चटणी असते नाही का, त्याच्यासाठी हे थोडं सेव करून घेते. हे चांगल्या प्रकारे ना फ्राय करून घ्यायचं कुरकुरीत. हे बघा, आता हे काढून घेऊ. आता हे लसूण पण त्याच्यातच टाकायचे, सोलायचे नाही लसूण, असेच टाकायचे. लसूण पण काढून घेतले. आता ह्याची चटणी बनवूया. आता हे थंड झाल्यावर सगळं ह्याच्यामध्ये काढून घेऊ, मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. चिमूटभर हळद आणि आपल्या आपल्याला किती तिखट हवं ना त्याप्रमाणे तिखट टाकायचं. आता टाकायचा वरून. आणि आता ही चटणी झाली, हे सोडून घेऊ. मिरच्यांना ना चिरा पाडून घ्यायच्या सगळ्या मिरच्यांना. आता मिरच्या ना याच्यामध्ये टाकायच्या, फोल्ड केलेल्या आहेत बघा, काढून घ्यायच्या. गरम असतानाच त्याच्यावर ना मीठ टाकायचं, म्हणजे चांगलं आतपर्यंत लागतं. वडापाव आणि चहा.
आता आपला वडापाव तयार आहे. या वडापाव खायला.